ज्याची जेवढी लायकी तेवढंच बोलावं, पुन्हा नादी लागला तर ठेचून ठेवेन, चित्रा वाघांचा अनिल परबांवर हल्लाबोल. संजय राऊतांनी महिलांबद्दल बोलूच नये, चित्रा वाघांचा राऊतांवर हल्लाबोल. नागपूर दंगल प्रकरणी चौघांना न्यायालयीन कोठडी तर दोघांना दोन दिवसांची पोलीस कोठडी. सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू पोलीस मारहाणीतच, न्यायदंडाधिकाऱ्यांच्या अहवालात पोलिसांवर ठपका, गोपनीय अहवाल मानवाधिकार आयोगासमोर सादर. जयकुमार गोरेंवर आरोप करणारी महिला अटकेत, प्रकरण मिटवण्यासाठी एक कोटींची खंडणी घेताना अटक, सातारा पोलिसांची कारवाई. अंबाजोगाई येथील तरुणाला मारहाण करणं भोवलं, तीन आरोपी ताब्यात, दारू पिण्यासाठी पैसे न दिल्यानं केली होती मारहाण. राज्यातील शाळांना सीबीएसई अभ्यासक्रम लागू होणार. दोन हजार पंचवीसच्या शैक्षणिक वर्षापासून केवळ पहिलीसाठी सीबीएसई पॅटर्न, पुढच्या वर्षी दुसरी, तिसरी आणि चौथीसाठी सीबीएसई अभ्यासक्रम. जळगावमध्ये माजी उपसरपंचाची निर्घृण हत्या, चॉपरनं वार, आरोपी फरार.